श्री स्वामी समर्थ. आज दोन डिसेंबर मार्गशीर्ष मासारंभ म्हणजेच मार्गशीर्ष महिना सुरू झाला असून आजचा दिवस देवाची दिवाळी म्हणजेच देवदीपावली साजरी करण्याचा असतो. देवदीपावली का साजरी करतात, देवदीपावलीचे पूजा पद्धत, देवदीपावलीचे महत्त्व आणि काय मान्यता आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला देवदीपावली साजरी केली जाते. आज मार्गशीर्ष मासारंभ होत असून देवदीपावली साजरी करण्यात येत आहे. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो अशी मान्यता आहे. चातुर्मास संपल्यानंतर सर्व देवांचे नामस्मरण व्हावे या हेतूने मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला देवदीपावली साजरी करतात. देवदिवाळीला देवघरात तेलातुपाचे दिवे लावण्याची पद्धत आहे. देवघरातील देवांची मनोभावाने पूजा करण्यात येते. दिवाळीच्या रात्री सर्व देवी देवता भगवान शिवासह वाराणसीला येतात आणि दिवे लावून उत्सव साजरा करतात अशी मान्यता आहे. या दिवशी गंगा स्नान किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यालाही खूप महत्त्व आहे. आणि ज्यांना दिवाळीला लक्ष्मीपूजनच्या दिवशी ज्यांना कोणाला लक्ष्मी ज्यांचं रा लक्ष्मीपूजन राहिलं असेल त्यांनी या दिवशी म्हणजेच आजच आवर्जून लक्ष्मीपूजन करावं, जेणेकरून माता लक्ष्मीची भरभरून आपल्या घरावर कृपा होईल. तर आज आहे देव दीपावली. आपल्यांना आपल्या घरामध्ये काही उपाय आहे, सेवा आहे, तर त्या आज आपल्याला करायच्या आहे. आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी दूर व्हाव्या, आपल्या घराची भरभरून प्रगती व्हावी असे प्रत्येकाला वाटत असते आणि त्यासाठी आपण सर्वजण खूप प्रयत्नही करत असतो, खूप कष्टही करत असतो. पण काय होतं, कधी कधी आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही किंवा अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या जीवनामध्ये येत असतात. त्यासाठीच आज हा उपाय आपल्याला करायचा आहे. दिवा हा बुद्धीचा आणि ज्ञानाचा प्रतीक असतो. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा असतात. आपल्या घरात आपण दिवा लावला की वाईट ज्या शक्ती आहेत त्या नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये संचार करते. तर तर आज दिवसभरात आपल्याला हा उपाय कधीही करायचा आहे. आज आपल्याला हा दिवा लावायचा आहे. देवदिवाळीच्या दिवशी दीपदानाला विशेष महत्त्व असतं. हे दीपदान केल्याने जे लक्ष्मीपूजनला आपण के लक्ष्मीपूजन जे आपण केले नाही त्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. इतकं महत्त्व या देवदीपावलीला असतं. तर हे दिवे कसे लावायचे त्याची माहिती आपण घेऊया. वेगवेगळ्या देवतांना वेगवेगळे दिवे समर्पित केले जातात. माता लक्ष्मीसाठी तुपाचा दिवा तर हनुमंतरायांसाठी चमेलीचे दिवे, शनिदेवासाठी मोहरीच्या तेलाचे दिवे लावतात. आपल्या पूर्वज म्हणजेच पितरांसाठी काळ्या तिळाच्या तेलाचा दिवा लावला जातो. असे वेगवेगळ्या देवतांना वेगवेगळे दिवे समर्पित करतात. तर आज दिवसभरात कधीही हा उपाय करू शकतात. एक मातीची पंती घ्यायची आहे, कारण मातीची पंती देवी लक्ष्मीला खूप प्रसन्न करत असते. दुसऱ्या धातूचे दिवे लावण्यापेक्षा मातीचा दिवा लावल्याने माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये स्वस्तिक काढायचे आहे, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा फुलं टाकायचे आहे आणि त्यावरती एक मातीची पंती ठेवायची आहे. मातीची पंती ठेवत असताना ती थोडी मोठ्या आकाराची ठेवायची आहे, जेणेकरून जोपर्यंत आपला हा उपाय चालू आहे तोपर्यंत हा दिवा विझणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला लाल कालवा म्हणजे ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो त्याची वात या दिव्यात टाकायची आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुमच्या घरातील ईशान्य कोपऱ्यात हा दिवा ठेवायचा आहे आणि तिथं आसन टाकून बसायचे आहे आणि तुम्हाला तुमच्या हातामध्ये थोडीशी चिमूटभर हळद आणि एक लवंग तुम्हाला दिव्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर एक रुपयाचा एक नाणा घ्यायचा आहे, तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये धरायचा आहे आणि एकशे आठ वेळा किंवा एकवीस वेळा तिथे बसून आपण महालक्ष्मी मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्रीम क्लूम ओम धनद धन देही माम या मंत्राचा जप बोलायचा आहे. जप बोलून झाल्यावर जे नाणे आहे ते तुम्हाला त्या दिव्यात टाकायचे आहे. त्यानंतर दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि आता माता लक्ष्मीला सांगायचे आहे की माझ्या घरातील ज्या काही पैशाच्या समस्या अडचणी, माझ्या घरातील जे काही दुःख दारिद्र्य दोष संकटे आहे तर ते दूर करा. तुमची जी कृपा आहे ती माझ्यावर माझ्या घरावर होऊ द्या. माझ्या घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती आहे, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष जे काही आहे ते सर्व दूर करा, अशी प्रार्थना लक्ष्मी देवीला करायची आहे. आणि त्यानंतर जो दिवा आहे तो जोपर्यंत जळतो तोपर्यंत जळू द्या. नंतर त्यातील जी उरलेली वात आहे ती आपल्या तुळशीमध्ये टाकायची आहे आणि जे नाणे आहे ते पुसून आपल्या देवघरात किंवा आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचे आहे. अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.